भाऊ, हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा. अर्धवट व्हिडिओ पाहायचा आणि मग म्हणसान की व्हिडिओ कॉमेडी नाही म्हणून. त्यासाठी पुरा व्हिडिओ पाहा लागते. पुऱ्या व्हिडिओ पाहिल्यानंतर मग खळखळून हसान. आणि हो, जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्या सरायनं व्हिडिओ लाईक करजा, व्हिडिओ शेअर करजा आणि ज्यांना ज्यांना सबस्क्राईब नाही केलं त्यानं लगेच सबस्क्राईब करून घे जा. राजा करजा ना मग सबस्क्राईब. जास्त काही म्हणून नाही राहिलं तुम्हाला मी. एक लाईक करजा आणि लगेच सबस्क्राईब बी करजा. आणि हो, हा व्हिडिओ समजायसाठी याच्या पहिल्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहा लागते, तर हा व्हिडिओ झाल्यावर याच्या पहिल्याचा व्हिडिओ पाहायचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हमें तो गैरों ने लूटा, अपने में कहाँ दम था. मेरी लाइन वहां कट हो गई जहां मेरे को बिल कम था. हम्म, आह, झालं झालं एकदाचं काम बापा. आता डबा खायला मोकळा मी. बायकोनं भाजी काय दिली शीन? वांग्याची दिली, बेसन दिलं का खिचडीच केली शीन? खिचडीच केली शीन. बुवारीला लय जीवावर स्वयंपाक करायचा.
खाऊन आलो मी आज मटन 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 मटन.
हा कोण आहे लेकाचा आणि इथं काय करू राहिला? गाणं बी म्हणून राहिला येऊन, खाल्लं म्या मटन मटन. अरे का हो भाऊ, कोण आहे तुम्ही आणि इथं कसं काय आले? कोणाच्या परमिशन आत आले तुम्ही? कोण तुम्हाला आत सोडलं?
अरे मला कायले परमिशन लागते? मी कायले कोणाचे परमिशन घेऊ? मी अतुलला इन्चार्ज आहो म्हटलं.
काय रिचार्ज? कोणता रिचार्ज आहे तुम्ही? आठशे नव्याण्णवचा का तीनशे नव्याण्णवचा का दहा रुपयावाला छोटा रिचार्ज आहे तुम्ही?
अरे भैताने हो का तुम्ही? रिचार्ज नाही म्हटलं म्या, इन्चार्ज म्हटलं. तुमचं नाव काय हो?
माया नाव लाईन काटे आहे. तुम्ही काय करता नाव विचारून? ते काही नाही, पहिले बाहेर वा. इथं असं कोणाला बी यायची परमिशन नाही.
अरे लाईन काटे, मी तुमचा साहेब आहो राजा. तुम्ही बाहेर काय हाकाल राहिले मले?
माया साहेब? माया साहेब बी कोण नाही. माया साहेब तर ऑफिसात राहते, इथं काय लिहीन? अबे तुम्ही हाय कोण आणि इथं कसं काय आले? अरे बाबू, इथं नको येत जाऊ. इथं आला तर आला, तू बगर चपलीचा बुटाचा आला. इथं लाईनचं काम असते म्हटलं, लागीन ना तुले करंट, होशील ना हेकोळा. चला पहिले तुम्ही बाहेर वा बरं. ते पायात बूट बीट काही नाही, तुम्हाला समजत नाही का हो? इथं लाईनचं काम असते ना राजा, करंट बिरंट लागेल ना. पायात बूट बीट चप्पल बिप्पल काही नाही, व्हा बरं बाहेर.
अरे लाईन काटे, लाईन काटे, मी तुमचा इंजिनियर आहो, साहेब आहो मी तुमचा. आणि तुम्ही असे काय बोलू राहिले मले?
अरे काही फेकता का? इंजिनियर सांगा बरं मग इंजिनियरचं स्पेलिंग.
आप- आम्ही मी अभियंता हो, अभियंता. मी तुमचा नवीन साहेब आहो, अभियंता हो मी. आजपासून माझी इथं ड्युटी आहे. आणि राजा तुम्ही मला असे काय बोलू राहिले? बाहेर काय काढू राहिले मला तुम्ही?
स- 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 साहेब, अं, तुम्ही माय नवीन साहेब? अरे सॉरी सॉरी हा, अं, मला माहित नव्हतं राजा, तुम्ही सांगितलं बी नाही. तेव्हा तर आपण बोलू राहिलो, तुम्ही एक शब्द सांगून नाही राहिले की तुम्ही नवीन अं, साहेब आहे म्हणून, इथे ड्युटी आहे म्हणून. सॉरी हा, अं, मी तुम्हाला काही माही बोललो असेल तर मनापासून माफी मागतो.
अरे काय राजा, मग मी तवाचा काय सांगू राहिलो तुम्हाला? हेच तर सांगू राहिलो की मी तुमचा नवीन साहेब आहो, अति माझी ड्युटी आहे, तर तुम्ही मला बाहेर हाकलू राहिले. राजा, माणूस पाहून तर बोलत जा. तुम्ही कोणालाही काही बोलता का हो?
अरे नाही ना साहेब, मला पहिले जर माहित असतं की तुम्ही माझ्या साहेब आहे तर मी तुम्हाला असं बोललोच नसतो. आणि अति असं आहे की कोणी बी घुसते तर अंदरे. काल एक जण आलं, धावत धावत आलं, पळत पळत आलं आणि मला म्हणते घाई घाई, ओ चला ओ चला ओ चला. म्या म्हटलं बा काय झालं, एवढं काय इमर्जन्सी आहे? तो मला म्हणते इमर्जन्सी आहे, इमर्जन्सी आहे, चला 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 चला. म्या म्हटलं अरे काय झालं, थोडा दम घे, सांग मले. तर म्हणते माझ्या घरचा टीव्ही बंद आहे, तो टीव्ही चालू करून द्या. आता मला सांगा, मी ते टीव्ही चालू करणार आहो का हो? म्हणून मी कोणाला अंदरे येऊ देत नाही आणि आलं तर त्याला बाहेर काढतो. आता तुम्हीच सांगा, माय काही चुकलं का?
चुकलं म्हणू का नाही चुकलं म्हणू, मला काही समजून नाही राहिलं. हा बरं जाऊ द्या, जे झालं ते झालं, पण याच्यानंतर तुम्ही ध्यानात ठेवजा, लक्षात ठेवजा, नाही तर बोलसान मला काहीच्या काही.
अरे काही घोर नाही साहेब, म्या आता माझ्या भेजाच्या मेंदूच्या मेमरीत पक्क फिट करून ठेवलं की तुम्ही माझ्या साहेब आहे म्हणून. यानंतर अशी गलतीनं मिस्टेक कधीच होणार नाही.
हम्म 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 हम्म.
अ, बरं का हो साहेब, अ, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू काय?
काही नका विचारू, माया भेजा खराब करून ठेवला तुम्ही.
अ, विचारू म्हणता का? बरं बरं बरं, अ, विचारतोच मग. अ, का हो साहेब, अ, मग तुमचे रिटायरमेंटचे किती दिवस बाकी आता?
अरे काय राजा, दिमागानं पैदल बिदल हा का तुम्ही? डायरेक्ट रिटायरमेंटचं विचारायले. कालच तर नोकरीवर लागलो मी आणि आज जॉईन झालो आणि तुम्ही डायरेक्ट रिटायरमेंटचं विचारू राहिले.
अरे वा, अरे वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन. अ, साहेब तुमची नोकरी लागली तर मग काही राजा गरीबाच्या इकडे पाहा ना, काही सेंडॉप बिंडॉप द्या ना गरीबाले, उद्या ना काही बकर कोंबडं बिंबळं. राजा ते बायकोच्या हातची खिचडी खाऊ खाऊ लयच मॅट झालो मी. अ, उद्या ना मग आज उद्या जंगी.
अरे बाप, अरे बाप रे बाप, अरे देवा देवा, अरे काय करा माणसाचं काही समजून नाही राहिलं. अरे लाईन काटे, तुम्ही दिमागान पैदल बिदल हा गाव सेंट ऑफ म्हटलं रिटायरमेंट माणसाला देत असतात ना.
<laughs> हो का? अ, मग कधी घेऊ राहिले?
काय काय कधी घेऊन आलो मी?
रिटायरमेंट रिटायरमेंट कधी घेऊ राहिले हे विचारू राहिलो. अ, तुम्ही रिटायरमेंट घेतलं की मला सेंड ऑफ भेटेल ना तुमच्याकडून, काही बकरं कोंबडं भेटेल ना? राजा ते खिचडी खाऊ खाऊ लयच बोर झालो. तुम्हाला काय सांगू, रोज रोज खिचडी खाणाऱ्या दुःख फक्त माया मलाच माहित हो राजा.
अरे लाईन काटे, मॅट आहो का तुम्ही? तुमच्या खिचडीसाठी मी रिटायरमेंट घेऊ काय? काम करा बरं तुमचं, दिमाग ना खाऊ.
अं, राजा तुम्ही तर भडकू राहिले साहेब, भडकू बिडकू नका. मी आतापर्यंत कामच करू राहिलो, म्हटलं आता काम झालं तर डबा खाऊन घ्या. तर मग मी डबा बिबा खाऊ काय?
अं, डबा काय? अं, डबा तुम्ही थोड्या वेळानं खा, दहा पंधरा मिनिटांनी डबा खा तुम्ही. अं, पहिले मला का नाही, आता मी तर नवीन नवीन आहो, तर मला सांगा बरं इथं कोणत्या कोणत्या मशीनी आहे आणि कशा कशा आहे, मला माहिती पाहिजे, तर ते माहिती द्या पहिले आणि मग डबा खाल जा.
होत लेकाच उपाशीच मारते वाटते हा. अं, साहेब, अं, मी काय म्हणतो, अं, ते तुमच्या पाठीमागे आहे की नाही, ते पाठीमागे पहिली मशीन होय.
अरे लाईन काटे, कोणती मशीन? मागे तर राजा दोन तीन मशीनी आहे.
कोण साहेब केले आले, कसं काय नोकरीवर लागला? मागे एकच मशीन आहे ना, हा म्हणते दोन तीन मशीन आहे, कसं काय साहेब झाला हा? काप्या बिप्या केलता काय? अरे साहेब तुमच्या सरळ नजरेनं पहा, समोर एकच मशीन होय, ते पहा बरोबर.
हे का हो लाईन काटे, क- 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 ल- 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 लाईन काटे, लाईन काटे, म- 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 प- पाया पायात मुंग्या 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 येऊ राहिला लाईन काटे, वाच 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 मला वाच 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 लय मुंग्या मुंग्या येऊ राहिला मुंग्या मुंग्या.
अरे बाप, साहेब चिपकले वाटते, साहेबाच्या पायात काही नाही. अरे लाकूड कुठे आहे? अरे उठा साहेब उठा, वाचले तुम्ही, वाचले, उठा उठा.
अरे thank you thank you line काटे, thank you, चिपकलो तुम्ही, तुमच्यामुळे वाचलो. अ, लाईन काटे तुमचं मनापासून thank you thank you.
अरे काय राजा साहेब, तुम्हाला एवढं समजत नाही का राजा? इथं या तर पायात बूट चप्पल बिप्पल काही ना काही घालून या, हे लाईनचं काम असते इथं, इथं उघड्या पायानं हिंडू नाही.
चला चला, मला नका शिकू, काम करा तुमचं.
हे तिच्या मायाबीन, ज्याचं करावं भलं आणि तेच वळते फरफर. हे डबल चिपकणार आहे वाटते, याचं काही खरं नाही. याला हिंडू द्या उघड्या पायानं, डबल चान चिपकला ना तर मग मी याला सोडतच नाही. जाय म्हणा बस बोंबलत.
काय काय म्हटलं तुम्ही लाईन काटे?
काय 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 मी काहीच नाही म्हणलो, काहीच नाही म्हणलो मी. मी फक्त एवढंच म्हणलो की राजा मला भूक लागली काम करून करून, तर मी डबा खाऊन येतो ना. अरे ओ दादा, ओ दादा, अं, इथं कोण आहे सांगा बरं मला. अरे भोकणे बिकणे आहे का तुम्ही? तुम्हाला दोन दोन माणसं दिसून नाही राहिले का? डोळ्याचा चष्मा घरी विसरले का? जरा चष्मा लावून या. दोन दोन माणसं दिसून नाही राहिले, कोण आहे इथे विचारू राहिले.
ऐ, माया बापारे भोकणं बिकणं म्हणायला काही काम नाही.
कोण बोललं? कोण बोललं रे? कोण आहे?
इकडे इकडे, मी मियाव मियाव झिंगऱ्या.
अरे बाप, एवढं उंदर बी कोणी असते काय? अबे एवढ्या झकलाईटात बी तू दिसून नाही राहिला तर तोंडावर तू मोबाईलचा टॉर्च मारत आहे, लोकायला दिसशील. लेका कुणी कोण बोलला काही समजून नाही राहिलं.
बाबा यानं मला उंदर म्हणलं.
बाबू बरोबर म्हणलं जाणं, उंदराला उंदर म्हणणार नाही तर काय म्हणेन. ओ भाऊ तुम्ही कायच्या काय काय बोलू राहिले? मला भोकना म्हणू राहिले, मा पोराले उंदर म्हणू राहिले. माया पोराले अजिबात उंदर म्हणायचं नाही, समजलं का? अरे बाप तुम्ही याचे बाबा आहे का? आणि पोरग उंदर, तुम्ही गोरे, हे कसं काय?
ते त्याचं झालं असं की हे लहानपणी डांबराच्या डब्यात पडलं होतं, तेव्हापासून ते डांबराच्या अंगात चिपकेलाय. ते गोरं होऊच नाही राहिलं, काळाच्या काळच राहिलं.
बाबा, आता तुम्ही मी मला उंदर म्हणून राहिले, अं, मी मा आईले सांगेन तुमचं नाव.
अरे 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 नाही नाही बाबू नाही, तू उंदरा नाही. अं, ते तू तू तर लय गोरा आहेस. अं, भाऊ याला उंदरा म्हणू नका, याची माय लय डेंजर आहे बरं, तुम्हाला सांगतो. मला खाऊन सोडलं तिच्या पायी मी म्हटलं मॅट उरालो, अजिबात याला काही म्हणू नका. तुम्हाला काय म्हणायचं ते मला म्हणा, पण याला काही म्हणू नका.
अं, लाईन काटे तुम्ही बरोबर म्हणून राहिले राजा. अं, इथं कोण ना कोण येत राहते, तुमचं बरोबर होतं मगाचं. अ भाऊ, तुम्ही अंदर कसे काय आले? ते वॉचमन तुम्हाला अडवलं नाही का?
तो काय अळवीन, तो तर मस्त घोर आलता. मॅच त्याला उठवलं, म्हटलं राजा तुम्ही गेटवर वॉचमन आहे तर लोकांवर लक्ष ठेवा, कोणी बी आत जात जाईन. तर तो म्हणे जाऊ द्या ना हो, तुम्हाला काय करायला लागते. तर मग मी त्याला डबल उठवलं, म्हटलं राजा मला आतमध्ये जायचं आहे. तो मला म्हणे जा तुम्ही आतमध्ये, पण त्याच्या पहिले माय एक काम करा. तो मला म्हणे की राजा मला लय तलप लागली म्हणून मला झोप येऊ राहिली, तर तुम्ही काय करा मला एक चारशे वीस ची पुडी आणून द्या, अं, मग मी तुम्हाला आत सोडतो. तर मग मी काय केलं, या उंदऱ्याले मा पोराला पाठवलं, यानं पटकन चारशे वीस ची पुडी आणली, मी त्याला दिली आणि त्यानं मला अंदर सोडलं.
बाबा, तुम्हाला डबल उंदर म्हणलं, मी तुमचं नाव आईले सांगितल्याशिवाय राहत नाही. मग पा तुम्हाला आई संध्याकाळून जेवायला देत नाही आणि तुम्हाला घरात बी घेत नाही, मग राहायचा बाहेर उपाशी पोटी.
अरे वा, याला उंदर म्हटलं म्हणजे मला घराच्या बाहेर ठेवते, म्हणजे मला दुसऱ्या घरी जायला भेटीन. आ, बाबू आ, मी काय म्हणतो, आ, काही सांगू नको, जाऊ दे बरं. अरे भाऊ तुम्ही बाप लेक नंतर भांडा बरं. अ, मला पहिले सांगा तुम्ही हाय कोण आणि इथं काय आले? कोण मी काय? अ, माया नाव अजाबराव लग्नमोळे आहे. अ, मी का नाही इथं यासाठी आलो की राजा माया घरची लाईन नाही ना, लाईन बंद आहे माझ्या घरची. अरे काय राजा, एवढ्याशा गोष्टीसाठी तुम्ही आतलोक आले? तुमच्या एकट्याची लाईन थोडी बंद आहे, पुऱ्या गावाची लाईन बंद आहे. आम्ही पुऱ्या गावाची लाईन बंद करून बसलो आणि तुम्ही एकटे इथं आले, गावातलं दुसरं कोणीच नाही आलं. लयच रिकामे आहो तुम्ही. गावाचं मला काय करावं लागते, माया घरची लाईन बंद आहे म्हणून मी आलो. ते आज परती पळून जाणार आहे त्यासाठी मी इथं आलो.
परती? कोणाची परती पळून जाणार आहे? लाईनचा आणि तिच्या पळून जायचा काय संबंध? तिले पळून जायचं तर ते रस्त्यावर जाईन ना पळून, लाईनच्या तारावर पळून जाईन काय?
तुम्ही कोण आहे हो? तुमचं नाव काय? त्याचं नाव मी सांगतो तुम्हाला, त्याचं नाव करण लागे आहे, करण लागे. त्याला सध्याच करंट लागला होता, चिपकले होते ते. वा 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 वा, काय नाव आहे. एकाचं लाईन काटे, एकाचं करण लागे.
ओ लाईन काटे, माया नाव करण लागे थोडी आहे, काही सांगता का हो? माया नाव लाईन जोड्या, लाईन जोडे.
अरे वा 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 अ, साहेब म्हणून तर म्हटलं आपलं एवढं जमून कोण राहिलं. अ, राजा माया नाव लाईन काटे आणि तुमचं नाव लाईन जोडे. अ, काय जमली भट्टी. तुम्ही लाईन जोडत जा, मी लाईन काटत जाईन. अरे भाऊ तुम्ही ते नंतर लाईन जोडा लाईन काटा, तुम्ही पहिले लाईन सुरू करा बरं. ते परती पळून जाणार आहे ना माझ्या घरी, ते परती पळून जाणार आहे तर पुरं घर डोसक्यावर गेलाय. अरे हे परती हाय कोण आणि तिचं लाईन जायशी आणि पळून जायशी काय संबंध?
तुमचं लग्न व्हायला आहे का हो? अरे हो राजा, अं, मागच्याच वर्षी लग्न झालं माय. अं, ते काय झालं, मी आणि पोरी पाहायला जाव तर पोरीवाले मला पसंत ना करे, मी पोरीला पसंत करू पण ते मला पसंत ना करे. आता इकडून तिकडून हिनं पसंत केलं मले, म्या बी इले पसंत केलं. आता पसंत करायला जोगती नव्हती तरी बी पसंत केलं. म्हटलं बाबू मुंज्या मारायपेक्षा लग्न करून मारायला पुरते, म्हणून लग्न केलं म्या. हा, तुमचं लग्न झालं ना, मग तुमच्या बायकोला माहित असेल की परती कोण होय. अं, ती मालिका होय, त्या मालिकेत हिरोईन होय, त्या हिरोईनचं नाव परती होय. ती आज पळून जाणार आहे आणि ते मग बायकोले कोणत्या हालतीत पाहायचं आहे आणि तुम्ही लाईन बंद करून बसले. आता तिनं सरळ घर डोक्यावर घेतलं, मला काऊन सोडलं. ते म्हणे पहिले तुम्ही फोन लावा. मी फोन लावला राजा, तर तुम्ही फोन उचलला नाही, म्हणून मी येतलो आलो. तुम्ही लाईन सुरू करा बरं. अरे होत होत राजा, अं, ते मालकीतली परती होय ना, अं, मला वाटलं खरी खुरी परती पळून चालली का. अं, ते जाऊ द्या ना हो, काय रे डोकं खराब करू राहिले तुमचं बी ना आमचं मी. जा बरं घरी जा, आराम करा, मस्त मस्त झाडाखाली बास टाका आणि झोपून राहा. अरे तुम्ही सल्ला काय देऊ राहिले, लाईन चालू करा बरं तुम्ही.
आम्ही लाईन चालू करू शकत नाही.
काऊन बुवा, काऊन लाईन चालू करू शकत नाही तुम्ही?
अरे राजा, आम्ही लाईन सुरू करू शकत नाही, पावसाच्या ना लाईन बंद आहे.
पाऊस? पाऊस कुठे काय पाऊस आहे राजा? फक्त ढगाळा आहे. मी रस्त्यानं आलो तर फक्त ढगाळा होते, एक थेंब नाही पडला म्हटलं पावसाचा.
पाऊस एक थेंब पडला नाही तर ते आमच्या हाती आहे का राजा? पाऊस पडला ना पडणं आमच्या हाती थोडी आहे. आता आणि नंतर पडेल पाऊस.
अरे राजा, पाऊस पडणं ना पडणं तुमच्या हाती नाही, तर लाईन चालू करणं तुमच्या हाती आहे. लाईन चालू करा बरं. अरे गरम नका हो, हे पा आम्ही लाईन चालू करू शकत नाही. काय गरम नाही हो, चालू करा लाईन पटकन.
गरम बिरम काही होऊ नका, आम्ही काही लाईन चालू करू शकत नाही. जा बरं घरी तुम्ही.
अरे पण काऊन चालू करू शकत नाही लाईन तुम्ही? अरे राजा, तुम्हाला कमी ऐकू येते का हो? चष्मा घालत जा बरं कानावर, म्हणजे तुम्हाला बरोबर ऐकू येत जाईन. सांगितलं ना तुम्हाला एकदा पावसाच्या लाईन बंद आहे म्हणून. अरे पाऊस पडला का हो? नाही, नाही पडला पाऊस. पाऊस पडू राहिला का? नाही, पाऊस बी पडून नाही राहिला. मग पाऊस पडला नाही ना पडून राहिला, फक्त ढगाळ आहे, तर तुम्ही लाईन बंद करून बसले. चालू करा बरं लाईन. अरे राजा, तुम्हाला सांगितलं ना पावसाच्या बंद आहे म्हणून, तुम्ही तेच ते कॅसेट घासून राहिले. पाऊस पडला आणि पावसात लाईन चालू राहिली, कोणाला धोका झाला तर त्याची जिम्मेदारी तुम्ही घेसान काय? अरे तर पाऊस पडलाच नाही ना, पडल्यानंतरची गोष्ट आहे ना. पाऊस जर पडायला लागला तर लाईन बंद करा ना तुम्ही. बगर पाऊस पडायचा लाईन काय बंद केली? फक्त ढगाळच आहे ना सकाळपासून, पाणीचा एक थेंब नाही ना. अ भाऊ, पावसाच्या लाईन बंद आहे तुम्हाला सांगून राहिलो तर तुम्ही काय ऐकून नाही राहिले, तुमच्या काय भेजात घुसून नाही राहिलं. जा बरं तुम्ही इथून, दिमाग काही खराब करू नका.
ए मग बापाले दिमाग खराब बिराब काही म्हणायचं नाही. मग बापाले दिमागच नाही आणि ते खराब पडून होईल. बाबू याच्यानंतर तो म्हटलं की नाही लक्षात ठेव.
उंदरिया, मला दिमाग नाही म्हणता का तू?
बाबा तुम्ही मला उंदरे बी म्हटलं, मला मारलं बी. थांबा मी पटकन जातो, तुमचं नाव आईला सांगतो, मग पा तुमची मजा. मग राहा घराच्या बाहेरच तुम्ही.
हाव जाय जाय, तर मायले सांग कोणाला बी सांग, मी काय भेट नाही कोणाले.
तुमचं नाव मी आईला सांगतो, मला उंदऱ्या म्हणता, मला मारता, चाललो घरी.
आणि तुम्ही तुम्ही दोघं लाईन काटेन लाईन जोडे, तुमच्या दोघांची तुमच्या साहेबाजवळ कंप्लेंटच करतो. आली रे आली, तुमची बारी आली. नुसतं ढगाळ आले म्हणून लाईन बंद करून ठेवता काय? तुमच्या दोघांची कंप्लेंट नाही केली तर माय नाव बी लग्नामुळे नाही म्हटलं. नाही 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 नाही, तुम्ही आमची कंप्लेंट साहेबाजवळ करू शकत नाही. काहून काहून नाही करू शकत? साहेबांना सांगितलं, सकाळून सकाळून त्याचाच फोन आलता, म्हणजे ढगाळ आलं, कधी पाऊस पडू शकते, लगेच लाईन बंद करा. तुम्हाला व्हिडिओ लय आवडला मला माहित आहे, तर मग राजा करा ना मग सबस्क्राईब आणि लाईक करा बरं पटकन, पटापट लाईक करा, पटापट सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओत.